मी संताई बांगळे प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा आज आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे निवेदनाचा विषय असा आहे की सव्वीस जानेवारीला आमच्या दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी आम्ही नवीन कलेक्टर कार्यालय यांच्या समोर भीक मागून आंदोलन करणार आहोत याचं कारण असं आहे दिव्यांग बांधवांच्या व्यथा अद्याप पर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांच्या किंवा मंत्री लेवलच्या स्थानावर गेलेले नाही आमच्या दिव्यांग बांधवांना जी दीड हजार रुपये पेन्शन आहे आहे हे लक्षात येता सुद्धा दिव्यांग बांधवाच्या शासन दुर्लक्ष करत आहे असं दिसून आहे एकतर आमच्या दिव्यांग बांधवाला काही दिव्यांग बांधवाला बोलता येत येत नाही नाही ऐकता येत नाही आणि त्यांच्या व्यथा जर आम्ही मंत्रालयापर्यंत वारंवार आंदोलन करून प्रत्येक वेळी निवेदन देऊन सुद्धा आमच्या हाकेला होत येत नाहीत म्हणून आणि याच्या अगोदर सुद्धा आम्ही कलेक्टर साहेबांना जे आमच्या दिव्यांगाचा आमदार निधी असतो तो भेटत नाही ग्रामपंचायती आम्ही निवेदन देतोय तो पाच टक्के निधी भेटत नाही प्रत्येक वेळी आमच्या दिव्यांग बांधवाला आमच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल का प्रत्येक वेळी आमच्या मागण्या शासन निर्णयाप्रमाणे न देता प्रत्येक वेळी आमच्या मागण्यासाठी आम्हाला बाहेर रस्त्यावर उतरूनच आंदोलन करावं लागेल का, का। म्हणूनच सव्वीस जानेवारीला आमचे दिव्यांगाचे हृदय सम्राट माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर दिव्यांगाचं जे आंदोलन आहे दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी आपापल्या कलेक्टर कार्यालयावरती करण्याचे आदेश आहेत आणि सव्वीस जानेवारीला येत्या सव्वीस जानेवारीला आमचे सगळे दिव्यांग बांधव सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रात तर करणारच आहेत पण सोलापूर जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधव येऊन आम्ही आमच्या मागण्यासाठी कलेक्टर साहेबांच्या समोर पालकमंत्र्यांसमोर भीक मागून आंदोलन करणार आहोत तरी कलेक्टर साहेबांनी आमच्या निवेदनाचा तात्काळ विचार करावा जर तात्काळ विचार नाही केला तर आम्ही सव्वीस जानेवारीला आमचे सगळे दिव्यांग बांधव भीक मागून आंदोलन करणार आहोत त्याची दखल घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार